अकोला पोलीस दलातर्फे मिशन उडान अंतर्गत रन फॉर ड्रग्स फ्री इंडिया मॅरेथॉनचे आयोजन, 5000 नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. देशासमोरील सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेच्या सर्वात मोठ्या आव्हानांपैकी एक म्हणजे ड्रग्जचा गैरवापर. तसेच अंमलबजावणी आणि पुनर्वसन प्रयत्न महत्त्वाची भूमिका बजावत असताना जागरूकता वाढवून, धारणा बदलून आणि समुदायांना कृती करण्यास सक्षम करून ड्रग्जचा गैरवापर रोखण्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्याचे माननीय केंद्रीय गृहमंत्री यांचे निर्देशानुसार अंमली पदार्थाच्या धोक्याबद्दल जनजागृती करण्यासाठी आणि अंमली पदार्थ नियंत्रणासाठी देशव्यापी अंमली पदार्थ जागरूकता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अकोला पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली रन फॉर ड्रग्स फ्री इंडिया या अंमली पदार्थ जनजागृती मोहिमेअंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे 3 किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6:30 वाजता पोलीस मुख्यालय या ठिकाणी करण्यात आले होते. मॅरेथॉनकरिता माननीय श्री अनुपजी धोत्रे, खासदार यांची विशेष उपस्थिती होती. माननीय जिल्हाधिकारी अजितदादा कुंभार, माननीय संजय लहाने, मनपा आयुक्त अकोला यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. मॅरेथॉनचा मार्ग पोलीस मुख्यालय, सरकारी बगीचा, कलेक्टर ऑफिस, अशोक वाटिका, सिंधी कॅम्प चौक, निमवाडी police line, luxury bus stand व पोलीस मुख्यालय येथे समारोप झाला. सदरची मॅरेथॉन ही सर्वांकरिता खुली होती. सर्व जिल्ह्यातील 5000 नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदविला. मॅरेथॉन दरम्यान मॅरेथॉन सदस्य यांच्याकरिता चीअर स्टेज लावण्यात आले होते. त्या ठिकाणी देशभक्तीपर गीत सादरीकरण करण्यात आले. या ठिकाणी अकोला जिल्ह्यातील शाळाच्या विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. मॅरेथॉन पूर्ण झाल्यावर सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांनी विद्यार्थी वर्गासोबत संवाद साधला, सर्वांचे कौतुक केले. सोबतच अंमली पदार्थाचे सेवन करणार नाही यासाठी प्रतिज्ञा घेतली. त्यानंतर ड्रग्ज फ्री इंडिया या नावाची मानवी साखळी तयार करण्यात आली. सदर मॅरेथॉनकरिता शहरातील तसेच जिल्ह्यातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, NGO, सामाजिक संघटना यांनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व ठाणेदार, शाखा प्रभारी पोलीस अंमलदार, होमगार्ड्स तसेच अकोला जिल्ह्यातील शाळा विद्यार्थी तसेच पालकांनी सहभाग नोंदवला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.